दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला होलिका दहन साजरे केले जाते. हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. या प्रसंगी लोक होलिका दहन करण्यापूर्वी भगवान विष्णू आणि अग्निदेवाची पूजा करतात. होळी दुसऱ्या दिवशी म्हणजेच फाल्गुन पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी लोक गुलाल आणि रंग लावून एकमेकांना मिठी मारतात. अशा परिस्थितीत यावर्षी म्हणजेच 2025मध्ये होलिका दहन कधी आहे आणि त्याचबरोबर होळी येण्या अगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये ह्या ज्या काही 5 वस्तू आहे यापैकी कोणतीही एक वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. ह्या वस्तू आणल्यामुळे काय होईल तर आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी जे आहेत तर ते दूर होतील आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती दूर होईल. घरामध्ये येणारा पैसा जो आहे तर तो स्थिर राहील, अखंड राहील. अशा अनेक आपल्या घराच्या संबंधित ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होतील. त्यामुळे ह्या वस्तू कोणकोणत्या आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तिथी ही 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10:35 सुरू होत आहे आणि ही तिथी 14 मार्च रोजी दुपारी 12:23 संपेल. अशा परिस्थितीत 13 मार्च रोजी होलिका दहन साजरे केला जाणार आहे. 14 मार्च रोजी होळीचा सण हा साजरा केला जाणार आहे. होलिका दहनाचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो रात्री 11:26 ते 12:30 असणार आहे. जर तुमच्या लग्नात काही अडचणी येत असतील तर होलिका दहनाच्या वेळी त्याची परिक्रमा करावी, तसेच हवन साहित्य अग्नितर्पण करावे. असे मानले जाते की या उपायाने विवाहातील अडथळे दूर होतात, तसेच वैवाहिक जीवन नेहमीच आनंदित राहते. याशिवाय कोणत्याही आजारापासून मुक्ती मिळवण्यासाठी होलिका दहनाच्या अग्नीत कापूर जाळावा. असे मानले जाते की या उपायाचा अवलंब केल्याने सर्व प्रकारचे आजार बरे होतात आणि मन सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. जर तुम्हाला घरात बराच काळ नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल तर होळीची जी राख असते तर ती घरी घेऊन यायची, त्यानंतर ती संपूर्ण घरामधनं फिरवायची आणि त्यानंतर ती आपल्याला घरातून बाहेर फेकून द्यायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होत असतात. होळी ही आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा दिवस मानला जातो. मराठी वर्षांचे सरते शेवटी फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी हुताशनी पौर्णिमा शिमगा या नावाने ओळखली जाते. अवप्रवृत्ती नष्ट करून त्यावर विजय मिळवण्याचा उत्सव साजरा करणारा हा सण खरे तर जुने जे जे वाईट असेल ते सोडून नव्याने स्वागतासाठी सिद्ध होण्यास हा एक सण असतो. सृष्टी ही या काळात बदलत असते. पृथ्वी आपली जीर्ण झालेली जुनी पाने त्यागून नवीन धारण करत असते. अनेक झाडांना मोहर आलेला असतो. फाल्गुनी पौर्णिमेपासून पंचमीपर्यंत 5 ते 6 दिवसात, कुठे 2 दिवस तर कुठे 5ही दिवस हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. काही वर्षापूर्वी होळी जवळ आली की घरोघरी शेणाच्या चाकोल्या होत असलेल्या दिसायच्या. त्यावेळी 2 होळ्या पेटायच्या, एक छोटी आणि एक मोठी. होळीची साधारण 15-20 दिवस आधी चाकोल्यांसाठी घरातील लहान मुले शेण गोळा करायची. या चाकोल्यांना मध्यभागी मोठे छिद्र केले जायचे. होळी येईपर्यंत या चाकोल्या खणखणीत वाळलेल्या असायच्या आणि मग नारळाच्या दोरीत त्या चाकोल्या ओवून त्याची माळ तयार करायची. एका माळेत साधारण 20 ते 25 चाकोल्या असायच्या. आई बहिणींसोबत लहान मुले होळीच्या पूजेला जायची. त्यावेळी मग या चाकोल्यांच्या माळा होळीत टाकल्या जायच्या. दुसऱ्या दिवशी या जळालेल्या पण धागा कायम असलेल्या चाकोल्यांवर पाणी गरम करायचे आणि त्या पाण्याने आंघोळ केली जायची. होलिका दहन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसून पूजा करतात. होलिकेस चारी बाजूने 3 किंवा 7 फेरे मारून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी आणि अन्य पूजा साहित्य एक एक करून होलिकेस अर्पण करतात. पूजेनंतर एक कलश पाणी, अक्षदा, गंध, पुष्प, गूळ, साबुदाणा, हळद, मूग, बत्तासे, गुलाल, नारळ, पुरणपोळी इत्यादींची आहुती देण्यात येते. नवीन धान्यांचा अंश जसे गहू, चणे इत्यादींच्या लोंबी याचाही जो समावेश आहे तर तो केला जातो. होलिकेची पूजा केल्यानंतर तिचे दहन केले जाते. होलिका दहन नेहमी भद्र नंतरच करावे. चतुर्दशी किंवा प्रतिपदा तिथी असताना होलिका दहन करण्यात येत नाही. सूर्यास्तापूर्वी सुद्धा होलिका दहन करू नये. होलिकेच्या अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहतो. होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो अशी देखील मान्यता आहे. तर अशा पद्धतीने आपण होळीची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. आता त्यानंतर आता आपण बघूया की होळीच्या दिवशी म्हणजेच होळी येण्या अगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या वस्तू ज्या आहेत तर त्या घेऊन यायच्या आहे. या वस्तू जर आपण घरामध्ये आणल्या तर आपल्या पतीची, मुलांची, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. घरातील ज्या काही नकारात्मक शक्ती आहे तर त्या नष्ट होतील आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारी इडापिडासुद्धा संपून जाईल. त्यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला होळीमध्ये सर्वात पहिली जी वस्तू अर्पण करावी लागते ते म्हणजे नारळ. नारळ हे होळीच्या दिवशी खूप अनन्यसाधारण महत्त्वाचं असतं. त्यामुळे होळी येण्या अगोदरच आपल्याला आपल्या घरामध्ये नारळ जे आहे तर ते घेऊन यायचं आहे आणि हे नारळ आपल्याला होळीच्या दिवशी संपूर्ण घरातून फिरून त्यानंतर ते होळीमध्ये दहन करायचं असतं, म्हणजेच होळीमध्ये ते अर्पण करायचं असतं. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे आपल्याला होळी येण्या अगोदरच श्रीयंत्र, जे श्रीयंत्र आहे तर ते आपल्या घरामध्ये स्थापित करायचं आहे. श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन मानलं जातं. श्रीयंत्रावरती पौर्णिमेच्या दिवशी जर आपण कुंकुमार्चन केलं तर आपल्या घरातील ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत, पैसा टिकत नाही, आलेला पैसा सतत खर्च होऊन जात असेल, अनेक अडचणी येत असेल तर ते सर्व अडचणी आपल्या पैशांच्या संबंधित दूर होत असतात. त्यानंतर तिसरी जी वस्तू आहे ती म्हणजे कवड्या. कवड्या ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. कवड्यांची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील सर्व ज्या काही अडचणी आहेत, दोष आहेत, संकट आहेत तर ते दूर होत असतात. कवड्यांची उत्पत्ती ही समुद्र मंथनामधून झालेली आहे. त्यामुळे 5 किंवा 7 कवड्या तुम्हाला घरामध्ये घेऊन यायच्या आहेत आणि होळीच्या दिवशी तुम्हाला त्याची पूजा करून त्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये स्थापित करायच्या आहेत. त्यानंतर चौथी जी वस्तू आहे ते म्हणजे गोमती चक्र. गोमती चक्र हे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असतं. गोमती चक्र हे फक्त गोमती नदीमध्येच मिळतं आणि गोमती चक्र जर आपण आपल्या घरामध्ये स्थापित केलं तर भगवान विष्णूंची आपल्या घरावरती भरभरून कृपा होत असते. घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर होतात आणि त्याचबरोबर जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ते देखील दूर होत असते. त्यानंतर तुम्हाला हे गोमती चक्र घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि होळीच्या दिवशी तुम्हाला ते त्याच्यावरती अभिषेक करून आपल्या घरामध्ये म्हणजेच देवघरामध्ये ते स्थापित करायचं आहे. त्यानंतर पुढची जी पाचवी वस्तू आहे ते म्हणजे कमळगट्ट्याचे मणी किंवा कमळगट्ट्याची माळ. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कमळगट्ट्याची 108 मण्यांची माळ आणू शकतात किंवा मग शक्य नसेल तर 5 किंवा 7 असे कमळगट्ट्याचे जे मणी आहेत तर ते तुम्हाला घेऊन यायचे आहेत आणि त्यानंतर ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायचे आहेत होळीच्या दिवशी आणि त्याची पूजा करायची आहे. असं हे सर्व केल्यामुळे आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी, नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. त्यानंतर सहावी जी वस्तू आहे ते म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा फोटो. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा फोटो हा आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय दाबत आहे किंवा त्यांच्यासोबत उभी आहे असा फोटो जर आपण आपल्या घरामध्ये स्थापित केला तर हा फोटो माता लक्ष्मीला खूप प्रिय असतो. त्यामुळे होळी येण्या अगोदर तुम्ही हा फोटो जो आहे तर तो आपल्या घरामध्ये स्थापित करू शकतात किंवा होळीच्या दिवशी देखील तुम्ही तो आपल्या घरामध्ये स्थापित करू शकतात. यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये घेऊन यायची आहे, ती स्थापित करायची आहे किंवा त्यानंतर सातवी वस्तू आहे ती म्हणजे अन्नपूर्णा देवीची मूर्ती. जर तुमच्याकडे अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर त्या वस्तू देखील तुम्ही तुमच्या घरामध्ये म्हणजेच अन्नपूर्णा देवीची मूर्तीची स्थापना तुम्ही तुमच्या घरामध्ये होळीच्या येण्याच्या अगोदर किंवा होळीच्या दिवशी करू शकता.
अशा पद्धतीने हे 5 ते 6 वस्तू आहेत. यापैकी तुम्हाला शक्य होईल ती वस्तू तुम्ही या दिवशी आपल्या घरामध्ये स्थापित करा आणि बघा याचे किती चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळतील. घरातील सर्व दोष अडचणी दूर होतील आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. आपला जो देवघर असते तर आपल्या घराचा मेनूमध्ये म्हणजेच केंद्रबिंदू मानला जातो. त्यामुळे देवघर हे व्यवस्थित असणं, देवघरामध्ये सर्व वस्तू असणं देखील खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे ह्या सर्व नियमांचं पालन करून तुम्हाला ह्या सर्व ज्या वस्तू आहेत तर त्या होळी येण्या अगोदरच आपल्या घरामध्ये घेऊन यायच्या आहेत. बघा नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.